काल कुठल्या तरी इंटरव्ह्यूमध्ये या संजय राजाराम राऊतनी मला शिवी घातली. त्या गांडूच्या अवलादला मी सांगेन, तुझ्या ढोंगणात अगर खरंच ताकद असेल, तू अगर एक बापाचा असशील तर कधीतरी ती शिवी समोर येऊन घाल. मग नाही तुझ्या तंगड्या तोडून तुझ्या हातात दिल्या तर नाव नितेश नारायण राणे लावणार नाही. राजकीय विरोधकांवर राजकीय टीका करणं हे अपेक्षित असतं, पण तुला वाटत असेल की तू शिवी घालशील आणि आम्ही गप्प बसू, तर आम्ही पण हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये तयार झालेले शिवसैनिक होतो. तुझ्यासारखा चायनीज मॉडेल आणि बेवारीस आणि कचऱ्यातून उचललेला कोणाच्या तरी दलाली करून मोठ्या झालेल्यापैकी आम्ही लोक नाही आहोत. म्हणून यापुढे तू अगर गांडूची अवलाद नसशील तर तोंडावर येऊन ती शिवी घाल, तर काय त्याचं उत्तर द्यायचंय हे तुला कळेल. आज सकाळी या संजय राजाराम राऊतनी देशाचे पंतप्रधानांनी कुठे जावं, किती प्रचार करावा, हा झाकणझुल्या त्यांना शिकवतोय. देशाचे पंतप्रधान अगर महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या विविध विकास कामांना अगर चालना देत असतील, जी विकास कामं मेट्रो 3 सारखी, तुझा जो मालक जेव्हा ह्या राज्याच्या मुख्यमंत्री होता महाविकास आघाडीच्या काळात, तेव्हा फक्त आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना श्रेय मिळू नये म्हणून तुझ्या शेमड्या मालकाने ते मेट्रो 3 प्रकल्पाला स्थगिती दिली. अशा सारख्या महत्त्वाच्या महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणारे प्रकल्प अगर आदरणीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन त्याचं उद्घाटन करत असतील, विकासाला चालना देत असतील, गती देत असतील, तर तुझ्यासारख्या पाकिस्तानी एजंटला राग येणं साहजिकच, म्हणजे राग येणं योग्यच आहे. कारण का तू आणि तुझ्या मालकासारखे महाराष्ट्रद्रोही, खिचडी चोरणारे, मराठी माणसांना बेघर करणारे, यांना महाराष्ट्राचा विकास होत असताना निश्चित आवडणार नाही, मिरच्याच लागणार. आदरणीय पंतप्रधानांनी आमच्या महाराष्ट्राला छत्रपती शिवरायांना जो मान सन्मान आतापर्यंत त्यांच्या कारकिर्दीत मिळवून दिला, ते तुला आणि तुझ्या मालकाला 10 जन्म घेतले तरी पण जमणार नाही. आणि पंतप्रधानांनी काय करू का करू नये हे तुझ्यासारखा श्री 420 420 त्याला सांगू नये. देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू आहे. कुठलाही व्यक्ती कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो, काही बोलू शकतो, असं स्वातंत्र्य आपल्या लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला दिलेलं आहे. म्हणून तुझ्यासारखा तीनपाट झाकण धुळ्याने उगाच तोंड उघडू नये. हरियाणामध्ये काय होईल, जम्मू काश्मीरमध्ये काय होईल ते निकाल सांगतीलच, पण तुझ्यासारख्या व्यक्तीने एक साधी निवडणूक लढवली नाही, तुला हे कळणार नाही की प्रत्येक राज्याचं समीकरण वेगळं असतं, प्रत्येक राज्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते आणि त्या परिस्थितीच्या अनुसार निवडणुकीचे निकाल लागत असतात. म्हणून हरियाणा चे निकाल काय लागतात, जम्मू काश्मीरमध्ये काय लागतं हे येणारा काळ तुम्हाला सांगेलच. पण येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुतीचंच सरकार परत येत आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारख्या श्री 420 महिलांच्यावर अत्याचार करणारे, गोरगरिबांची खिचडी खाणारे या सगळ्या चोरांना एकत्र मिळून आम्ही आर्थर रोड जेलमध्ये खडी फोडण्यासाठी टाकणार आहोत, एवढं लक्षात ठेव. बोला.